नमस्कार, MBP live मध्ये आपलं स्वागत आहे. एखादा सिनेमा हिट झाला की त्याचा सिक्वल येणं ही काही नवीन गोष्ट नाही, पण दुसरा पार्ट हा पहिला इतकाच किंवा त्याहून अधिक दर्जेदार बनवण्याचं आव्हान मात्र निश्चित असतं. नुकत्याच री रिलीज झालेल्या तुंबाड या सिनेमाला सिनेमागृहांमध्ये उदंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे प्रेक्षकांना आता tumbbad 2 ची उत्कंठा लागली आहे. 2018 मध्ये रिलीज झालेल्या तुंबाडला त्याच वेळी सिनेमागृहांमध्ये फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता, पण OTT वर आल्यानंतर हा सिनेमा खूप चर्चेत आला. तुंबाड सारखी फिल्म भारतात यापूर्वी कधीच बनली नाही असं सगळेजण म्हणू लागले. ज्यांनी ज्यांनी हा सिनेमा OTT वर पाहिला त्यांना आपण हा मास्टरपीस थिएटरमध्येच पाहायला हवा होता असंही वाटलं होतं. दिग्दर्शक rahi anil barve यांना तुंबाड सिनेमा कसा सुचला, त्यांनी स्क्रिप्ट कसं लिहिलं, सिनेमा बनवताना त्यांनी कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं, अखेर 12 वर्षांनी सिनेमा कसा तयार झाला, त्याला यश कसं मिळालं हे सांगणारे आणि बिहाइंड the scenes किंवा एडिटिंगमध्ये कात्री लागलेले अनेक व्हिडिओ युट्यूबवर आता उपलब्ध आहेत व त्यांनाही प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. म्हणूनच 13 सप्टेंबरला सिनेमाच्या निर्मात्यांनी तुंबाड पुन्हा री रिलीज केला आणि तो मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रेक्षकांनी थिएटर्समध्ये गर्दी केली. अनेक शहरात तुंबाडचे शो हाऊसफुल झाल्याचे चित्र पाहायला मिळालं. तसेच री रिलीज नंतर तुंबाडने अवघ्या 5 दिवसातच 18.5 कोटींचा विक्रमी गल्लाही कमावला आहे. त्यामुळे tumbbad 2 ची चर्चा होणं साहजिक आहे. तुंबाड सन 2018 मध्ये रिलीज झाला व त्याला यश मिळालं तेव्हा सुद्धा ही चर्चा रंगली होती. री रिलीजच्या यशानंतर सिनेमाचे निर्माते व मुख्य कलाकार soham shah यांनी एक मुलाखत देताना tumbbad 2 ची घोषणाच करून टाकली आहे. पण 2018 मध्ये BBC मराठीला दिलेल्या एका मुलाखतीत दिग्दर्शक rahi anil barve यांना tumbbad 2 बद्दल विचारण्यात आलं होतं, तेव्हा ते म्हणाले होते की तुंबाडचं स्क्रिप्ट लिहिण्यातच सिनेमाचा ट्रायलॉजी म्हणजे 3 भाग त्यांच्या डोक्यात होते, पण हा सिनेमा बनवताना झालेली दमछाक लक्षात घेता त्यांनी tumbbad 2 चा नाद सोडून दिला आहे. शिवाय आणखीन 2 वेगळ्या स्क्रिप्ट त्यांच्या समोर असून त्यावर त्यांना लक्ष केंद्रित करायचंय. पण आता मात्र soham shah आणि दिग्दर्शक राही बर्वे या दोघांनीही tumbbad 2 ची घोषणा केली आहे. soham shah यांचा tumbbad 2 आधीच्या कथानकाचा पुढचा भाग असेल. तुंबाडमधील मुख्य पात्र विनायकचा मुलगा पांडुरंग हा मोठा झालेला असेल आणि तोच दुसऱ्या भागाचा नायक असेल. तसंच या सिनेमातही soham shah मुख्य भूमिका साकारणार आहेत. या सिनेमाच्या संकल्पनेसाठी त्यांना 6 वर्ष लागले आहेत असं त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे दिग्दर्शक राही बर्वे यांनी आपल्या फेसबुक वॉलवर tumbbad 2 बद्दल लिहिलं. ते म्हणतात, जवळपास 10 वर्ष मी अनेक निर्मात्यांसोबत तुंबाडच्या स्क्रिप्टवर काम केलं. पहिल्या भागात पितृसत्तेची लालसा दाखवली होती, जी बाप, मुलगा व सैतानची गोष्ट होती. दुसरा भाग pahadpangira हा फेमिनिझमचा उदय आणि सतीप्रथेवर भाष्य करणार असेल. तर pakshitirth या तिसऱ्या भागाने या गोष्टीचा शेवट होईल. 2024च्या अखेरपर्यंत raktabramhand व गुलकंदा टेल्स हे सिनेमे पूर्ण होताच 2025 पासून मी तुंबाडच्या पुढच्या भागाचं काम सुरू करेन.
pahadpangira हाच तुंबाड ट्रायलॉजीचा दुसरा भाग असेल, पण त्याच्या कथानकाचा मात्र तुंबाडशी काहीही संबंध नसेल. आता या दोन वेगवेगळ्या घोषणांवरून tumbbad 2 येणार हे जरी नक्की असलं तरी दोन दिग्दर्शकांचे स्वतंत्र सिनेमे असणार व दोन्ही सिनेमांचं नाव आणि कथानकही वेगवेगळे असणार हे मात्र निश्चित आहे. या दोघांपैकी कोणता सिनेमा आधी येईल, कोणता प्रेक्षकांना अधिक आवडेल, कोणता अधिक गल्ला कमवेल हे तर येणारा काळ सांगेलच. तोवर तुम्ही तुंबाड पाहिलाय का, तो तुम्हाला कसा वाटला आणि आता तुम्हाला कोणता सिनेमा पाहायला आवडेल, tumbbad 2 की pahadpangira, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.